राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या जन्मभूमीमध्ये मंत्री पंकजा मुंडे यांचा अकरावा दसरा मेळावा होत आहे आणि याच मेळाव्यासाठी येणाऱ्या समाज बांधवांसाठी नाश्ता असेल जेवण असेल त्याचबरोबर पिण्याचं पाणी असेल ही संपूर्ण व्यवस्था जी आहे त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे या ठिकाण स्वयंपाक चालू आहे येणाऱ्या भाविक भक्तांसाठी त्याचबरोबर समाज बांधवांसाठी गैरसोय होऊ नये म्हणून पिण्याच्या पाण्यासाठी देखील तयारी करण्यात आलेली आहे संपूर्ण बिटलेरीच्या बॉक्सच्या जवळपास दोन लाखाहून अधिक ज्या बाटल्या आहेत ते ठिकाण तैनात करण्यात आलेल्या आहेत आलेल्या संपूर्ण समाज बांधवांची गैरसोय होऊ नये म्हणून इथल्या ग्रामस्थानी ट्रस्ट मंडळीने नियोजन केलेलं आपन... आहे किती लोकांचा आहे कशा पद्धतीचं नियोजन आहे आपण आता आहे देशातील नंबर एक ची प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आपण पाहू शकता या ठिकाणी लापशी आणि गावातून नाही फक्त गावातूनच नाही आट्टेगाव पुट्ट्यातून या परिसरातून गावगाव भाकरी लागी लागी। या ठिकाणी यायला लागलेले आता बंदोबस्त या ठिकाणी आपण पाहू शकता पाचशे लोकांचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आलाय त्यांची जेवणाची सोय केली आणि आता भाविक येण्यासाठी सुरुवात झाली आहे तर त्यांची सुद्धा जेवणाची सोय या ठिकाणी चालू आहे आणि लोक या ठिकाणी जेवणाचा जा आस्वाद या ठिकाणी घेतात किती समाज बांधवांसाठी तुम्ही सहभागात आणि पिण्याच्या पाण्याचे नियोजन केलं दोन लाख समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत त्यानुसार आम्ही दोन लाख बिस्तरीच्या बॉटल आणि स्वयंपाक या ठिकाणी दोन लाख भाविकांना पुरेल अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे मंत्री पंकजा मुंडे यांचा मेळावा होतोय आलेल्या समाज बांधवांची गैरसोय होऊन गावकऱ्यांनी पुढाकार घेतला कशा पद्धतीने जेवण आहे हे काय पद्धतीने जेवण व्यवस्थित जेवण लापसे बेसन आहे भाकरी आत आलेल्या बांधवांची गैरसोय होऊन म्हणून लापसे असेल त्याचबरोबर भात असेल कडी असेल किंवा मग पिण्याचं पाणी आणि ठेसा आणि लोणचं याचं संपूर्ण नियोजन सावरगाव घाट या राष्ट्र भगवान बाबा यांच्या जन्मभूमीमध्ये केलेलं केलेला आहे आता उत्सुकता लागली की मंत्री पंकजा मुंडे त्या मेळाव्यामधनं काय मार्गदर्शन करतात याच मेळाव्यामधनं ज्या समाज बांधव माहिती असले सांगितलेली आहे साम टीव्ही योगेश काशी सावरगाव घाट बीड महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका